नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. कधी कधी काय होतं, कोणती डिझाईन टाकावी आणि काय करावं ते सुचत नाही. साडी खूप छान असते आणि काट हा प्रकारच नसतो. तर अतिशय सुंदर अशा साडीवरचा सुंदर असा ब्लाऊजचा डिझाईन आज आपण बघणार आहोत. लेसचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कमी वेळेमध्ये अतिशय सुंदर डिझाईन बनणार आहे आणि साईज कोणतीही असू द्या, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही तुमच्या साईजनुसार हा गळा ट्राय करू शकता. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, जेवढं तुमचं शोल्डर आहे तेवढं घ्यायचं आणि गळा रुंदी घेऊन चौकोन या ठिकाणी तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी पानाचा आकार आपण आखणार आहोत अशा पद्धतीने. त्यानंतर तो आपल्याला कट करायचा आहे. तर अशा पद्धतीने आता या ठिकाणी आपण गळा कट करून घेतलेला आहे. कोणत्याही कार्यक्रमासाठी, समारंभासाठी ट्राय करू शकता. इतका सुंदर असा हा डिझाईनचा गळा दिसतो. तर बघा, वेळही कमी लागणार आहे आणि झटपट पण होणार आहे, दिसायलाही छान आणि मस्त. तर खाली कपडा ठेवला आहे सुईचा, त्यावरती ठेवायचा आपल्याला अस्तरचा कपडा आणि गळ्यानुसार आपण या ठिकाणी शिलाई करणार आहोत. आता शिलाई करत असताना एकदम हळूवार आणि व्यवस्थित शिलाई करा. खूप जर घाई केली तर गळ्याची फिनिशिंग बिघडली जाते आणि गळ्याचा आकारही बिघडला जातो. तर बघा, आता जिथे कोना आहे ना तिथे सुईचं टोक खाली करायचं, दाब फिरवायचा आहे आणि पुन्हा गळ्यानुसार या ठिकाणी आपल्याला शिलाई करायची आहे. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी शिलाई करून तिरकी कातर दिलेली आहे. तिरकी कातर देत असताना शिलेवर नाही जायचं, थोडंसं अंतर ठेवून या ठिकाणी तिरकी कातर द्यायची. ठीक आहे. त्यानंतर समोर बघा, आता अस्तर घ्यायचं आहे, पण त्यापूर्वी काय केले, थोडासा कपडा एकसारखा कट केला आहे, खूप थोडासा केला आहे, खूप जास्त नाही करायचा, नाहीतर मग तो व्यवस्थित येत नाही आणि पलटी करताना तो व्यवस्थित पलटी होत नाही. आता समोर अस्तर घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला द्यायची आहे दाबटीप. ही दाबटीप आपण अशासाठी देतो, इथे गळ्याची फिनिशिंग जबरदस्त येते. कॅनव्हास पेपर, पायपिंग, गोट लावायची पण गरज येत नाही आणि अगदी त्याच फिनिशिंगमध्ये वेळही कमी लागतो आणि अगदी त्याच फिनिशिंगमध्ये आपला हा गळा जो आहे तो तयार होतो. तर बघू शकता, आतमध्ये आता पूर्ण घेतले, त्यावरती शिलाई केली. गळ्याची फिनिशिंग बघू शकता किती सुंदर आली. दोन कमरेचे टक्स पण या ठिकाणी लगेच देऊन घेतलेले आहे आणि आता आपल्याला जोडायचे आहे कमरपट्टी. तर कमरेचे टक्स आहे 3 ते 3.5 इंचाचे. गळ्यापासून 2 इंचाचं अंतर ठेवा किंवा आपल्या बोटाने आपण 3 बोटं असे करायचे आणि मग कडेला आपल्याला ही टक्स घ्यायची आहे. कमरपट्टी, तर इथे अस्तरची कमरपट्टी साधारणतः बघा खूप जास्त मोठी पण नको आणि छोटी पण नको, तर 1.5 इंचाची पुष्कळ होते. 1.5 इंचाची कमरपट्टी आपण या ठिकाणी घेतलेली आहे. सुईच्या बाजूनी ती आपण या ठिकाणी लावायची आणि मग आतमध्ये पलटी करायची. आता इथे जोड द्यायचा आहे, कधी कधी एकसारखाही आपल्याला पट्टी मिळू शकते, जर नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने जोड देऊ शकता.
तर आता या ठिकाणी आपण सुईच्या बाजूने शिलाई करत आहोत. शिलाई करताना सरळ शिलाई करत चला. त्यानंतर पुन्हा या ठिकाणी आपण देत आहोत तिरकी कातर. लक्षात घ्या, कधीही तुम्हाला कपडा पलटी करायचा आहे तर तुम्ही काय तिरकी कातर द्यायची आहे, त्यामुळे कपडा पलटी होण्यास सोपं जातं आणि फिनिशिंग छान येते. थोडंसं वरती दुमडून घेतलं. मध्यभागी आपण मोठ्या नंबरची शिलाई या ठिकाणी देणार आहोत, म्हणजे आपल्याला हात शिलाई केल्यानंतर ही शिलाई आपल्याला काढायची असते, त्यामुळे मोठा नंबर ठेवायचा. गळा तर तयार झालेला आहे मस्त असा. आता आपल्याला लेसचा वापर करायचा आहे गळ्यासाठी. आता बघा लेसचा वापर करायचा आहे, मग आता कलरच्या लेसचा तुम्ही वापर करू शकता आणि जर कोणत्याही साडीवर छान असा मॅचिंग होणार तर गोल्डनच लेस आहे, तर गोल्डन लेसचाही तुम्ही छान प्रकारे या ठिकाणी वापर करू शकता. आता या ठिकाणी साडीमध्ये थोडासा गोल्डनचा हे आहे कलर, त्यामुळे आपण गोल्डनची लेस वापरत आहोत. जर तुमची साडी वेगळ्या कलरची असेल तर तुम्ही लेस साडीच्या कलरनुसारही वापरू शकता, खूप सुंदर दिसते. तर या ठिकाणी मी गोल्डन वापरत आहे. आता बघा गळ्यानुसार या ठिकाणी आपण शिलाई केली, पण जिथे खाली बघा कोना होता ना तिथे थोडीशी चून घेऊन आपण बरोबर या ठिकाणी काय केलंय, गळ्याचा आकार दिला. बघा पानाचा आकार आहे, गळ्याची लेस पण किती सुंदर लागली गेलेली आहे. आता आकार द्यायचा आहे आपल्याला परत एक, म्हणजे जी कडेची फिनिशिंग आहे ती करायची आहे. तर मग आता घडी केली ब्लाऊजची आणि या ठिकाणी आता आपण आखून घ्यायचं आहे खडूनी अशा पद्धतीने. आखून झालं की लगेच त्यावरती आपण लेस लावणार आहोत. आता इथे काय करायचंय, पलटी करायचंय, म्हणजे जो आकार आहे आपण खडूनी दिलेला तो दुसऱ्या बाजूला या ठिकाणी तसाच उमटला पाहिजे. ठीक आहे, आता प्रेस करायचंय त्याच्यावरती आणि तो आकार बरोबर या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीने आखून घ्यायचा आहे. झटपट अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये तुम्ही ही डिझाईन तयार करू शकता. एक्स्ट्रा याचे तुम्ही 50 ते 100 रुपये घेऊ शकता. प्रिन्स कट जर असेल तर त्याच्यानुसार तुम्ही ॲड करा, कटोरी असेल त्याच्यानुसार, फोर टक्स असेल त्याच्यानुसार. तर अशा पद्धतीने ही सुंदर अशी छान डिझाईन या ठिकाणी तयार झालेली आहे. तर माझा प्रिन्स कट ब्लाऊज आहे आणि मी इथे प्रिन्स कट हे करून जी लेसची डिझाईन आहे ती या ठिकाणी 50 रुपयांनी घेतलेली आहे. तर माझी 450 रुपये या ब्लाऊजची शिलाई आहे. तुम्ही तुमच्या एरियानुसार शिलाई घेऊ शकता, असं नाही की मी शिलाई जास्त सांगते मग तुम्ही तेवढीच घ्या, तसं काय नसतं. प्रत्येकानुसार प्रत्येक एरियानुसार तशी शिलाई असते.
तर अशा पद्धतीने ही सुंदर अशी छान डिझाईन अगदी झटपट होणारी, कोणत्याही कार्यक्रमासाठी, समारंभासाठी तुम्ही ट्राय करू शकता. इतकी सुंदर दिसते आणि वेळही कमी लागतो, दिसायलाही छान आहे. काठ बघा, काठ फक्त बाहीला येतो आणि पाठीला डिझाईनला काटच नसतो. मग ही डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप सुंदर आहे, सोपी आहे, झटपट होणारी आहे. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन, त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर बघू शकता सुंदर छान गळा या ठिकाणी तयार आहे. नाडी लावायची पण गरज नाही किंवा एखादं लावायची असेल तर लावू शकता. Thank you so much.